वर्धा जिल्ह्यातील Pulgaon शहर येथील एका शेतकऱ्याच्या घरातील बांधकामाचा मलबा शेतात फेकला असता त्या मलब्यात महिला मजुरांना सोने सापडल्याची घटना उघडकीस आल्याने नाचनगावात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी काही महिला मजूर Pulgaon पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास दाखल झाल्याची माहिती असून त्यांचे बयान नोंदवण्याची माहिती आहे. नाचनगाव येथील एका शेतकऱ्याच्या घराचे बांधकाम सुरू असून बांधकामात निघालेला मलबा काही मजुरांच्या मदतीने त्यांच्या शेतात टाकणे सुरू होते. सोमवारी सायंकाळच्या वेळी महिला मजुरांनी नेहमीप्रमाणे बांधकामात निघालेला मलबा शेतात फेकला असता मलब्यात सोने मिळून आले. ते सोने शेतमालकाने नेल्याची माहिती आहे. त्यात एक सोन्याचे बिस्किट, त्यावर नॅशनल बँक ऑफ इंडिया असे लिहिले आहे. एक मोगलकालीन सोन्याचा सिक्का, एक सोन्याचा चौकोनी तुकडा, 2 गोल सोन्याचे वेळे व 4 सोन्याचे कानातील रिंगा असे एकूण 428 ग्रॅम सोने किंमत 20,54,400 रुपयाचे सोने Pulgaon पोलिसांनी जप्त केले असून सदरचे सोने पुरातन विभाग यांच्याकडे हस्तांतरण करण्याची तजवीज ठेवली आहे.
पोलीस स्टेशन Pulgaon अंतर्गत नाचनगाव आहे. नाचनगावमध्ये पुरातन गाव आहे, जुनं गाव आहे. त्यातील सतीश उल्हासराव चांदोरे म्हणून शेतकरी आहे. त्याने एक जुनं घर विकत घेतलं होतं. पांढरी माती होती, ती माती घेऊन ती शेतामध्ये टाकत होते, पसरत होते आणि त्यासाठी त्यांनी काही लेबर्स लावले होते, महिला मजूर लावले होते. त्यात प्रिया अरुण टेंभुर्णे म्हणून होती, नाचनगावची राहणारी होती व तिच्यासोबत 4 महिला होत्या. त्यांना जे कचरा व्यवस्थित करते वेळेस त्यांना एक 6 बाय 8 आकाराची चुन्याची डबी सापडली. लोखंडी चुन्याची डबी असल्यामुळे आणि थोडी वजनदार असल्यामुळे त्यांना शंका आली काय म्हणून. मग ते शेतमालकाला बोलवले चांदोऱ्याला, त्यांनी मग पुन्हा फरशीनं फोडून बघितलं त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये एक मोगलच्या भाषेसारखं काहीतरी भाषेमध्ये सिक्का होता, सोन्याचे एक बिस्किट होतं आणि मग काही जोडवे टाईप काय कानातले असे 9 आयटम होते त्यातले. साधारण सगळ्याचे वजन केले असता 428 ग्राम भरलं आणि आजची बाजारभावाची जर किंमत केली समजा 48,000 रुपये विचार केला तरी जवळपास 20.5 लाख रुपयाच्या आसपास त्याची किंमत येते. सदरचा मुद्देमाल हा त्याची शेतकऱ्याकडून आम्ही जप्त करून घेतलेला आहे आणि सदर बाब ही पुरातत्व विभागाशी संबंधित असल्यामुळे त्यांच्याशी पत्रव्यवहार करून वरिष्ठांच्या आदेशाने पुढील योग्य ती कारवाई करीत आहोत.
धन्यवाद.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.